नमस्कार मंडळी, आज भारतामध्ये उद्योग म्हटलं की आपल्याला लगेच टाटा, बिर्ला, अंबानी किंवा अदानी अशी मोठी आणि नावाजलेली नावं आठवतात. पण या समूहांनी खरोखरच देशामध्ये आणि जगामध्ये आपली वेगळी ओळख निर्माण केली. पण तुम्हाला माहिती आहे का, यापैकी कोणताही समूह आपल्या देशातील सर्वात जुना व्यावसायिक गट नाही. खरं तर स्वातंत्र्यापूर्वीपासून नाही तर चक्क मुघल काळापासून असलेला एक व्यावसायिक समूह आहे, ज्याचा इतिहास तब्बल 300 वर्षांहून अधिक जुना आहे. पण अनेकांना याच्याबद्दल माहिती नसते. पण या समूहाने देशाच्या आर्थिक विकासामध्ये खूप महत्वाची भूमिका बजावली आहे. तर हा व्यावसायिक समूह नेमका कोणता आहे, त्यांचा रंजक आणि प्रेरणादायी प्रवास नेमका कसा आहे, चला सविस्तरपणे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. हा समूह आहे वाडिया समूह. वाडिया समूहाचा इतिहास मुघल बादशाह औरंगजेबाच्या मृत्यूनंतर फक्त 30 वर्षांनी म्हणजे 1736 मध्ये सुरू झाला. गुजरातच्या सुरत येथील लवजी नुसेर वानजी वाडिया यांनी सिगनपूर येथे या समूहाची मुहूर्तमेढ रोवली. सुरुवातीला त्यांचा मुख्य व्यवसाय होता वस्तूंची देवाणघेवाण करणे आणि त्याच काळामध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला जहाजे बांधण्यासाठी कुशल लोकांची गरज होती. लवजी वाडिया यांनी ही संधी ओळखली आणि त्यांनी ब्रिटिशांसाठी जहाजे बांधण्याचं काम हाती घेतलं आणि या कामामध्ये त्यांनी इतकं कौशल्य दाखवलं की आशियातील पहिलं बॉम्बे ड्राय डॉक 1750 मध्ये लवजी आणि त्यांचा भाऊ सोराबजी यांनी बांधलं आणि पुढील 150 वर्षामध्ये वाडिया समूहाने तब्बल 350 जहाजे बांधली. त्यांनी केवळ जहाजेच बांधले नाही तर मुंबईला देशाची आर्थिक राजधानी बनवण्यातही त्यांची महत्वाची भूमिका होती, कारण त्यांनी मुंबईची पहिली गोदी बांधण्याचा देखील पाया रचला होता. जहाज बांधणीतून मिळालेल्या यशानंतर वाडिया समूहाने आपला व्यवसाय विस्तारला. 1863 मध्ये त्यांनी Bombay Burma Trading Corporation Limited ची स्थापना करत ट्रेडिंग क्षेत्रामध्ये पाऊल टाकले. सुरुवातीला ही कंपनी लाकूड आणि सागवानाचा व्यापार करत होती, पण नंतर त्यामध्ये चहा, कॉफी आणि इतर वस्तूंची देखील भर पडली. आज घराघरामध्ये वापरले जाणारे बॉम्बे डाईंगचे चादरी, उशा आणि पडदे तुम्हाला माहित असतीलच. बॉम्बे डाईंगची स्थापना 1879 मध्ये झाली आणि ते आज देखील वस्त्र उद्योगातील एक मोठी कंपनी म्हणून मानली जाते. तसेच आपण सगळे खातो ते बिस्किटे बनवणारी ब्रिटानिया इंडस्ट्रीज देखील वाडिया समूहाचाच एक भाग आहे. 1892 मध्ये कोलकाता येथे फक्त 295 रुपये गुंतवून सुरू झालेला हा व्यवसाय नंतर वाडिया समूहाने विकत घेतला होता. 1918 मध्ये तो पब्लिक लिमिटेड कंपनी म्हणून बनला आणि आज ब्रिटानियाचे गुड्डे सारखे अनेक बिस्किटाचे ब्रँड्स घराघरात पोहोचले आहेत. सध्या nusli wadia या समूहाचे प्रमुख आहेत. वयाच्या अवघ्या 26व्या वर्षी त्यांनी कंपनीचे सूत्रे हाती घेतली. त्यांनी बॉम्बे ड्राईंगची विक्री थांबवून कंपनीला वाचवले आणि 1977 मध्ये ते कंपनीचे अध्यक्ष बनले. अनेक कायदेशीर लढाया लढल्यामुळे त्यांना कॉर्पोरेट सामुराई म्हणून देखील ओळखले जाते. सध्या त्यांचे पुत्र nes wadia समूहाच्या अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या सांभाळत आहेत. गो एअर सुरू करण्यामध्ये आणि ब्रिटानियाला समूहाचा एक महत्त्वाचा भाग बनवण्यामध्ये नेस वाडिया यांचा मोलाचा वाटा आहे. आणि विशेष म्हणजे nusli wadia हे पाकिस्तानचे संस्थापक मोहम्मद अली जिना यांचे नातू आहेत. आज वाडिया समूह 1.20 लाख कोटी रुपयांच्या मार्केट कॅपसह एक विशाल व्यावसायिक साम्राज्य बनला आहे. bombay dyeing, britannia industries आणि बॉम्बे बर्मा ट्रेडिंग कॉर्पोरेशन या त्यांच्या तीन कंपन्या 100 वर्षाहून अधिक काळ शेअर बाजारामध्ये आपली जागा टिकवून आहे. मंडळी, भारतातील या सर्वात जुन्या वाडिया समूहाचा प्रवास आपल्याला नेमका कसा वाटला? त्यांच्या कोणत्या उत्पादनाचा तुम्ही आज देखील वापर करता? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि माहिती जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.